आधी लगीन कोंढाण्याचे आणि मग रायबाचे, नवरी नवरदेवाने सुद्धा बजावला आपला मतदानाचा अधिकार. आज लोकसभेच्या ह्या सार्वत्रिक निवडणुका वर्धा लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी आज दिनांक 26/4/2024 रोजी मतदान होऊ घातले. वर्धा लोकसभा मतदारसंघातील दुहेरी लढतीत आपला उमेदवार निवडण्यासाठी आज मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी ग्रामीण भागात सुद्धा मतदान केंद्रावर रांगा लागल्या आहेत. वाढोणा रामनाथ येथील मतदान केंद्रावर नवरदेवाने सुद्धा लग्न मंडपात जाण्याआधी मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा अधिकार बजावला. आधी लगीन कोंढाण्याचे आणि मग रायबाचे या शब्दात तानाजी मालुसरे या योद्धाने आपल्या मुलाच्या लग्नाआधी कोंढाण्याचे लगीन लावले. त्याचप्रमाणे तिगरा येथील पवन गजानन शिंदे या नवरदेवाने स्वतःच्या लग्नाआधी आपल्या देशाचा राजा निवडण्यासाठी मंडपात जाण्याआधीच थेट वाढोणा रामनाथ येथील मतदान केंद्र गाठले. मतदानाचा अधिकार लोकशाहीचा हा एक मूलभूत पैलू आहे. मतदान करणे सुद्धा देशसेवा आहे. मतदान आपला महत्त्वाचा हक्क व अधिकार बजावण्यासाठी आपला मतदानाचा अधिकार बजावला. देशाच्या विकासासाठी मतदान करणे गरजेचे असल्याचे मत सुरेशभाऊ गायधनी यांनी यशस्वी TV न्यूजशी बोलताना सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.